यवतमाळमध्ये सध्या चक्क शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना पाहण्यासाठी प्रचार सभांमध्ये लोक गर्दी करत आहेत. मात्र हे बाळासाहेब नाहीत तर प्रतिबाळासाहेब आहेत, म्हणजेच Balasaheb Thackeray यांचे Duplicate. चला तर पाहूया या बाळासाहेबांना.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
वाढलेली पांढरी दाढी, डोळ्याला काळा गॉगल, हातात आणि गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, डोक्याला केशर टिळा आणि भगवं वस्त्र.
किती 80 म्हणजे सेना निघाल्यात, 80 सेना आपली शिवसेना निघाल्यापासून सगळ्या नष्ट झाल्या. एकमेव शिवरायाची शिवसेना आज हयात आहे, तुमच्या माझ्या समोर बसली आहे.
साक्षात शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray डोळ्यासमोर उभे आहेत असा भास होतो. मात्र हे बाळासाहेब नाही तर त्यांच्यासारखे दिसणारे यवतमाळचे शिवसैनिक सुरेश यादव आहेत. बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित होऊन गेल्या अनेक वर्षांपासून ते असेच राहतात.
रिटायर झाल्यानंतर मी आठवडी बाजार देवीच्या मंदिर सेक्रेटरी पद झालो. त्याच्या कार्यक्रममध्ये हजारो लोक होते त्या देवीमध्ये. तर मला ते लोक पाहिले की तुम्ही बाळासाहेब दिसते म्हणे, पण मला तर त्याला अनुसरून मी सर्व त्यांचे पोशाख पुशाख पाहून मी ते बाळासाहेबच्या रूप मी धारण केलं. युपीला गेलो, मध्य प्रदेशला गेलो, मी कुठे गेलो झाल्यानंतर मला पाहतं अरे बापरे बाळासाहेब आहे, बाळासाहेब आले, मला आनंद आतो.
या निवडणुकांमध्ये सुरेश यादव प्रचार सभांसाठी हजेरी लावतायत. साक्षात बाळासाहेब समोर दिसत असल्यानं शिवसैनिकांना उर्मी मिळते.
जे नागरिक आहे त्यांच्यात यादवांचा वेश बघून त्यांना बाळासाहेबांचा एक भास निर्माण होतो. अशा पद्धतीने त्यांना सुद्धा एक युवकांमध्ये आणि जनतेमध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण यादवांच्या माध्यमातून होतं. यवतमाळातच नाही तर मी बघितलं काल वर्ध्यामध्ये सुद्धा, वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी त्यांना प्रचारसभांमध्ये आणि पदयात्रांमध्ये बाळासाहेबांच्या रूपामध्ये त्यांना बोलवलं गेलं आणि प्रचाराचं एक मोठं आकर्षण त्यांच्या माध्यमातून तयार होत आहे.
ते एवढ्या विचाराने झपाटलेले आहे शिवसेना प्रमुखांच्या की त्यांना असं वाटतं की नाही, शिवसेना प्रमुखांचे विचार, शिवसेना प्रमुखांचं रोखठोक जे काही भाषणं आहेत आणि त्यामुळे प्रभावित होऊन ते एक शिवसैनिक म्हणून काम करतात.
काँग्रेसने तुम्हाला काय दिलंय तर कधी विचार केलाय, काय दिलंय?
प्रत्यक्षात दुसरे बाळासाहेब होणे नाही, मात्र बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या सुरेश यादवांमुळे अनेक शिवसैनिकांना प्रेरणा मिळते. हे यवतमाळमध्ये स्वबळावर लढणाऱ्या शिवसेनेसाठी फायद्याचं ठरू शकतं. कपिल शामकुवर, ABP Majha, Yavatmal.